नमस्कार, Thane Liveमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपल्या सर्वांनाच माहिती आहे की राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांचा वाढदिवस आहे आणि यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रात अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तसंच ठाण्यात आज जितेंद्रम चॅरिटेबल ट्रस्ट आणि उपाध्यक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे शहर जिल्ह्याचे मनीष सिंग यांच्या वतीने त्यांच्या ऑफिसच्या बाहेर येथील जे स्थानिक नागरिक जे आहेत त्यांच्या वतीने धान्याचं जे आहे ते वाटप करण्यात येत आहे. येथील जे सर्व स्थानिक नागरिक जे आहेत त्यांना धान्याचं जे आहे ते वाटप करण्यात येत आहे. इधर इधर देखो, इधर देखो, वो लाइन में नहीं चलो।
एक काम करो, 2 मिनट रुको, उनको चलने दो बेटा, उनको चलने दो मिनट रुको, आ जाओ, चलो आगे।
दिख नहीं रहे वो गाना.
पिशवी दे. सांग.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ठाणे शहर जिल्हा उपाध्यक्ष आहेत मनीष सिंग, तसंच जितेंद्रम चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष आहेत मनीष सिंग यांच्या वतीने जे आहे इथल्या स्थानिक जे नागरिक आहेत त्यांना धान्याचं वाटप करण्यात येत आहे. आज राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा जे आहेत शरद पवार यांचा वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त जे आहे हा जो कार्यक्रम आहे तो आयोजित इथे करण्यात आलेला आहे. शेकडो या परिसरातील जे नागरिक आहेत त्यांना आज या धान्याचं जे आहे ते वाटप मनीष सिंग यांच्या वतीने जे आहे ते करण्यात येते.
सुभाष नगर इथले हे जे राष्ट्रवादी काँग्रेसचं जनसंपर्क कार्यालय आहे मनीष सिंग यांचं, त्यांच्या वतीने हा जो कार्यक्रम आहे तो आयोजित करण्यात आलेला आहे.
इधर आ जाओ, इधर इधर, तू इधर आ जाओ, उधर से कहाँ दे रहे?
सुभाषनगर परिसरातील शेकडो नागरिकांना जे आहे ते आज धान्याचं वाटप जे आहे ते इथे करण्यात येते.
आराम से, आराम से, आराम से.
जोशी साहब, मनीष भाई को आगे लो, दूसरे को देने को बाइट तो आप दो आगे लो.
मनोज, आप दे दो, आप इधर आ जाओ. मनीष भाई, मनीष भाई इधर आओ. नहीं, आपको बाइट लेने का है, उसको दूसरे को देने दो.
चालू राहा. मनीषजी, Thane Live मध्ये स्वागत. काय सांगाल आजच्या उपक्रमाबद्दल?
आज एक्चुअली हमारे माननीय राष्ट्रीय नेते माननीय शरद पवार साहब का जन्मदिन है, 80वां जन्मदिन है. उन्होंने भारत की राजनीति में अपना महत्वपूर्ण योगदान दिया है और जो उनका स्थान है वो भारत की राजनीति में कोई और ले नहीं सकता है. सन आज 55 साल के उनकी राजनीति में चाहे अटल बिहारी वाजपेयी साहब हो, चाहे नरेंद्र मोदी साहब हो, चाहे राजीव गांधी साहब हो, बहुत कोई भी हो, वो सभी के समय में उन्होंने अपना महत्वपूर्ण योगदान दिया, अपने समय समय पे अच्छे काम किए, तो सभी लोग उनको अपना नेता मानते हैं. तो वो हिसाब से आज उनके वाढदिवस के हिसाब से हम लोगों ने ये धान्य वाटप का प्रोग्राम किया है. और हमारे जो मार्गदर्शक है माननीय डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहब, उनके सलाह पे, उनके मार्गदर्शन के नीचे हम ये प्रोग्राम हमेशा करते हैं और करते रहेंगे.
काका, काका,
उधर नहीं.
आओ ना उधर बांटो ना.
ए भाई, बीच में मत घुसो कोई क्या? लाइन बरोबर लगा के रखो, लाइन. नहीं, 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 हो गया.
फोटो
हेलो बच्चे.
मनीष
पेपर घर पे लेके जाके पढ़ो.
अरे नहीं रे बाबा.